USB driver mode.
शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा, कोरा सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. तेरा
बैलगाडीमध्ये शिवसेनेचा पदाधिकारी बसायचा शेतकरी बांधवासोबत आणि हा मोर्चा सन्माननीय शिवसेना नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब आणि शिवसेना जिल्हा प्रमुख ज्योतिबाला खराटे यांच्या नेतृत्वाखाली हुतात्मा गोंडराजे मैदान ते SDM कार्यालयावर आपला हा मोर्चा या ठिकाणी लागलीच धडकणार आहे आणि या राज्य सरकारने केलेल्या घोषणांची अंमलबजावणी करण्यासाठी या राज्य सरकारला जाब विचारणार आहे. तरी या सर्व आलेल्या शेतकरी बांधव तसेच शेतमजूर आणि या राज्य सरकारने केलेल्या घोषणाबद्दल आपल्याला या राज्य सरकारला जाब विचारायचा आहे.